You're watching Ahmednagar City Channel.
पारनेर police station हद्दीमध्ये रात्री घरात घुसून आणि घरात झोपलेल्या फिर्यादी व त्याच्या साक्षीदारांना मारहाण करून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यात असलेलं सोनं घेऊन जाण्याच्या घटना मागील 2-3 महिन्यामध्ये घडलेल्या होत्या. त्याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सदरचा गुन्हा हा मिथुन उमऱ्या काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने व त्याच्या मदतीने इतर साथीदारांनी केला असावा असा संशय होता. त्याप्रमाणे आज API Thorat आणि त्यांच्या पथकाने मिथुन उमऱ्या काळे याच्यासोबत त्याचे 3 जोडीदारांना ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतलं त्यांना विचारपूस केली असता त्यांनी 2 गुन्हे जबरी चोरीचे आणि 1 घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडून साधारण 5 तोळे सोनं हे रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.